ज्याला योगा शिकायचे, सुरुवात करायची, त्यांनी कुठून करावी, कशी करावी आणि काय काय precautions घेतले पाहिजे?
तर योग हे शास्त्र असं आहे की संज्ञा अशी की ती पूर्ण व्यापक आहे आणि योग समजून घ्यायचा याचा अर्थ त्याला योगासनं आणि प्राणायामाचा सराव असा वाढवायला पाहिजे की हळूहळू माणूस अंतर्मुख व्हायला पाहिजे. आणि ही मनाचं शास्त्र आणि शरीराचं शास्त्र दोन्ही आहे. त्यामुळे आपण जेव्हा योग असं म्हणतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर नक्की काय येतं हे आपण पाहिलं पाहिजे. तर योगासनांना सुरुवात आपण जेव्हा करतो तेव्हा ती सुरुवात आपल्याला हळूहळू अंतर्मुखतेच्या दिशेने नेत असते. तर लहान मुलं असो किंवा एक 30-35तली महिला किंवा मंडळी असू देत किंवा वृद्धापकाळातली मंडळी असू देत, त्या प्रत्येकासाठी योगासनं आणि प्राणायाम महत्वाची ठरतात. शरीराला विशेष रीतीने कार्यानुकूल बनवण्यासाठी, शरीराला शिस्त, सराव आणि शिक्षण देण्यासाठी शरीराची केलेली हेतुपूर्ण आणि शास्त्रशुद्ध हालचाल म्हणजे व्यायाम. तर जेव्हा आपण योगासनांना किंवा व्यायामाला सुरुवात करतो तेव्हा आपल्या शरीराला नेमकी किती गरज आहे, काय गरज आहे हे आपण पहिले पाहिलं पाहिजे.